प्रिव्हियस सेशनमध्ये आपण फंक्शन ओव्हरलोडिंग कंप्लीट केलं आहे. Now in this session I am going to explain function overriding concept. See, function overriding हा पार्ट आहे रन टाईम पॉलिमॉर्फिझमचा. Okay, now for understanding function overriding you should know inheritance concept. म्हणजे फंक्शन ओव्हररायडिंग हा कॉन्सेप्ट इनहेरिटन्समध्येच येतो फक्त. ओके, तर आता इनहेरिटन्स म्हणजे काय एक्झॅक्टली, की समजा आपल्याकडे एक क्रिएटेड क्लास आहे लाईक बेस क्लास आणि त्याच्यावरून आपण एक डिराईव्ह क्लास क्रिएट करतोय, that is inheritance. Okay, मग आपण जर समजा एक बेस क्लास क्रिएट केलेला आहे, डिराईव्ड क्लास क्रिएट केलेला आहे, जर बेस क्लासमध्ये आपण एक फंक्शन लिहिलं आहे, एक मेंबर फंक्शन लिहिलं आहे, ओके, आणि the same function we are rewriting inside a derived class, then that is the concept of function overriding. See, function overloading म्हणजे आपण एकाच क्लासमध्ये मल्टिपल फंक्शन्स लिहितो आणि त्याच्यामध्ये डिफरंट आर्ग्युमेंट्स पास करतो. पण function overriding deals with two different classes, means base class and derived class. Okay, आता फंक्शन ओव्हररायडिंग कसं करायचं implement? Let we have a class base. आता बेस हे नेम आहे क्लासचं, याच्यामध्ये पब्लिक सेक्शनच्या अंडर आपण एक फंक्शन लिहूया सिम्पल. की आता समजा पब्लिक सेक्शनच्या अंडर आपण एक फंक्शन लिहिलं like void display, simple display, आणि डिस्प्लेमध्ये आपण काय लिहितोय, only cout base, nothing else, that's it, this is our base class. आता या क्लासवरून मला एक नवीन क्लास क्रिएट करायचा आहे सपोज, तर करणार कसा, let class name is derived आणि याच्यामध्ये आपण लिहिणार आहे colon public base, this is just a derivation. आणि याच्यामध्ये मी काय करते, see, inside public section I am rewriting the same member function like void display. Again याच्यामध्ये पण डिस्प्ले आहे ना, मग याच्यामध्ये मी फक्त काय करणार आहे, मेसेज चेंज करणार आहे like derived, that's it, nothing else. कळालं? म्हणजे आपल्याकडे किती क्लासेस आहेत आता, एक बेस क्लास आहे, त्याच्यावरून आपण एक डिराईव्ह क्लास क्रिएट केला आहे. बेस क्लासमध्ये डिस्प्ले मेंबर फंक्शन ऑलरेडी लिहिलेलं आहे आणि सेम आपण रिडिफाईन करतोय डिराईव्ड क्लासमध्ये. This is just a concept of function overriding. आता मेनमध्ये जर आपण ऑब्जेक्ट क्रिएट केला, सपोज वॉइड मेन, आता वॉइड मेनमध्ये आपण आपण सपोज ऑब्जेक्ट क्रिएट केला लाईक बेसचा कसा करतो, base B, suppose B is a object of base class, आणि सेकंड ऑब्जेक्ट आपण करूया डिराईव्ड क्लासचा लाईक डिराईव्ड डी. ओके, तर मी बी डॉट डिस्प्ले म्हणलं तर ऑफकोर्स मेंबर फंक्शन कुठलं का कॉल होईल, B dot display म्हणलं तर मेंबर फंक्शन कुठलं कॉल होणार आहे? बेसचं. आणि जर तुम्ही डी डॉट डिस्प्ले म्हणलं तर of course member function of derived class will be called. Remember, म्हणजे याच्यामध्ये सिम्पल आहे एकदम की आपण बेस क्लासमध्ये एक मेंबर फंक्शन लिहिलं, same we are rewriting in a derived class. We are rewriting, we redeclare करणं, एखादं बेसचं फंक्शन परत रिडिफाईन करणं in derived, that is the concept of function overriding. आणि जेव्हा तुम्ही असं करता तेव्हा तुम्ही ऑब्जेक्ट कुणाचा क्रिएट करता? लाईक बेसचा केला आणि फंक्शन कॉल केला तर बेसचं मेंबर फंक्शन कॉल होणार आहे. डिराइव्डचा क्रिएट केला तर तुम्ही डिराइव्डचं मेंबर फंक्शन कॉल होणार आहे. This is just a function overriding concept. Okay, thank you.